बऱ्याच दिवसांनी गावरान मटणाची आठवण झाली म्हणून ठरवलं की घरातच मस्त बेत बनवूया. आपल्या Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुरुवातीला आपण इथं अर्धा किलो mutton घेतले, त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ घातले. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. mutton मी 2 ते 3 वेळा चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि मगच इथं वापरले. आता हे हळद आणि मीठ छान असं मटणाला लावून झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण लगेचच गॅसवरती फोडणी टाकूया. गॅसवरती कढई ठेवली, त्यावरती आपण अगदी मोठे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तसुद्धा करू शकता. त्यामध्ये 2 तमालपत्र, अर्धा चमचे जिरे घातलेत. लगेचच आपण त्यामध्ये mutton टाकून देऊया. फोडणी अगदी व्यवस्थित आणि साधी सिंपल केलेली आहे मी, त्यामध्ये एक्स्ट्रा जास्त मसाले वगैरे काही टाकलेले नाही आहेत. आता आपण तेलामध्ये हे mutton छान असं मिक्स करून घेऊया. सुरुवातीच्या फोडणीला जेव्हा आपण mutton तेलामध्ये टाकतो ना हळद आणि मीठ लावून, तेव्हा चांगलं त्याला 2 ते 3 वेळा परतून घ्यायचं आहे, कारण यामुळे काय होतं, छान असं ते शिजलं जातं, फ्राय होतं अगदी नॉर्मल असं आणि मस्त चव लागते त्याची. आणि जेव्हा आपण रस्सा करतो ना तेव्हा मटणाचा चांगला सुगंध त्या रश्श्यामध्ये उतरतो. आता थोडा वेळ आपण इथं झाकण ठेवून देऊया. अगदी 2 ते 3 मिनटंच मी झाकलेलं होतं. हे बघा छान असं मिठाचं पाणी सुटलेलं आहे. जास्त वेळ पण या स्टेजला झाकायचं नाही, नाहीतर काय होतं करपलं जातं त्या भांड्याला आणि त्यामुळे मग मटणाची चव पूर्णपणे बदलते. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया. मी साईडला एका पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. गरम पाणी घालून थोडा वेळ आपण इथे शिजवायला ठेवूया. मात्र गरम पाणीच घालायचं, गार पाणी नाही घालायचं. गार पाणी घातलं तर तुम्ही लगेच मटणाची चव चेंज होते आणि मग ते चवीला चांगलं लागत नाही. तिकडे mutton वाफलते तोपर्यंत आपण इकडे मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे सुकं खोबरं ना खिसून घेतले. आता पहिल्यांदा आपण हे मसाले सगळे भाजून घेऊया. त्यासाठी अगोदर खोबरं इथं भाजून घ्यायचे तव्यावरती, अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं, म्हणजे छान असा फ्लेवर येतो भाजीला. गावाकडे जेव्हा मटणाची भाजी बनवतात ना तेव्हा एकदम साध्या पद्धतीने बनवतात. खोबरं, लसूण आणि कोथिंबीरच म्हणलं तर बास झालं, त्याच्यापेक्षा जास्त काहीसुद्धा टाकत नाहीत. आता इथं मी एक कांदा चिरून घेतलेला आहे उभा, तो पण भाजून घेऊया. थोडंसं तेल घालते म्हणजे कांदा व्यवस्थित लालसर असा भाजला जाईल आणि तव्याला चिटकणारसुद्धा नाही. तर व्यवस्थित आता इथं आपण कांदा भाजून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनटं. कांदा पण भाजून झाला आहे, त्याला आपण साईडला काढून घेऊया लगेच. एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीचा आपण मसाला बनवतो इथं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेच आपण बारीक करणार आहे. त्यासाठी सुरुवातीला कांदा आणि हे खोबरं भाजलेलं आहे ना ते अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया.
तुम्हाला जर एक्स्ट्रा काय टाकायचं असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता 2 ते 3 इंच आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकले. हा मसाला आपण बारीक करून घेऊया. आता मसाला बारीक झाला, इकडे आपण चेक करणार आहोत की मटण कुठंपर्यंत आलं आहे. तर हे बघा, थोडंसं पाणी आटलेलं आहे परत एकदा आणि छान असं वाफरलेलं सुद्धा आहे. आता या स्टेजला तुम्ही तेजपत्ता काढून टाकला तरी चालेल किंवा ठेवला तरीसुद्धा चालेल. आता हे वाफरलेलं मटण आपण साईडला काढून घेऊया. गावाकडे अशीच पद्धत असते, जेव्हा ते मिठामध्ये वाफरलं की बाजूला काढून ठेवतात आणि परत फोडणी देतात डबल. तर आता डबल फोडणी मी द्यायला लागले, त्यासाठी मी अर्धी पळी इथं तूप घेतलं आहे. त्यामध्ये हा आपण वाटलेला सगळा मसाला टाकून देऊया. तूप अगदी ऑप्शनल आहे, त्या ठिकाणी तुम्ही तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. आता या मसाल्याला आपण छान असं इथं भाजून घेऊया. हा गावरान मसाला आहे, तो आपण मटणामध्ये टाकणार आहोत, कारण गावरान मसाला मटण बनवतो तर गावरानच मसाला पाहिजे. मोठा चमचा एक आणि अगदी थोडंसं वरती टाकले. तिखटाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार करायचं, कमी जास्त, पण गावाकडचं मटण म्हटल्यावर काय भन्नाटच असते, अगदी तिखट, आणि त्यामुळे आम्हालासुद्धा ते तिखटच आवडतं, तर मी थोडासा जास्तच मसाला घातला आहे. मसाल्याबरोबर इथं थोडंसं मीठ घालून छान असं शिजू द्यायचं आहे. थोडासा गरम मसाला टाकला आहे, अगदी 2 चमचे एवढा. हे छान असं मिक्स करून घेऊया. बघा मस्त वास सुटलेले आहे या मसाल्यांचे आणि अगदी साधं सिंपल मसाला आहे, यामध्ये खडे मसाले वगैरे काहीसुद्धा नाही आहे. मसाला छान असं भाजून झाला की लगेचच त्यामध्ये आपण हे वाफरलेलं मटण टाकूया. यालासुद्धा छान असं मस्त मिक्स करून घेऊया. काय मस्त दिसते, आत्ताच खायची इच्छा झालेली आहे. हे छान असं मिक्स करायचं आहे. आता परत त्यामध्ये जे आपलं पाणी होतं ना रश्श्याचं, ते थोडंसं टाकून घेऊया यामध्ये. रस्सा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त. दाटसर हवं असेल तर दाटसर ठेवा, पातळ हवं असेल तर पातळ ठेवा. परत यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे, मात्र भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं. हे बघा मस्त उकळी आलेली आहे. आता आपण याला एक अर्धाभर तास असंच सोडून देऊया, म्हणजे छान असं वाफलेल. तर हे बघा मी जवळजवळ अर्धा तासच्या वर झाला असेल असंच सोडलेलं होतं. छान असं मटण शिजून तयार झालेलं आहे आणि हे बघा रस्सासुद्धा अगदी सुंदर झालेला आहे. तर अशा पद्धतीने गावरान मटणाची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. परत एका आपण छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.